हाय ताई, हाय. कसे आहात ताई? हो ताई, एवढे दिवस कुठे होता? नाही बनवले ताई व्हिडिओ, माझं मनच नव्हतं लागत आणि प्रकृती बरी नव्हती, त्याच्यामुळे मग मी बनवलेच नाही व्हिडिओ. रामकृष्ण हरी. भास्कर दादा नमस्कार.
काय झालं होतं? हेच तब्येतीचा. मग कसं, मग एकदा बीमार झालं म्हणजे मग कसं इच्छाच नाही होत काय करायची. मला ओळखलं का बाप्पा? ओळखलं नाही का? <laughs> ओळखते ताई. अर्चना ताई, मला नाव पण लक्षात आहे तुमचं, असं कसं नाही ओळखणार? व्हिडिओ बघते ताई मी तुमचे, फक्त कमेंट नाही केली. छान व्हिडिओ बनवत आहे तुम्ही आता आणि लॉंग व्हिडिओ पण छान बघितलं मी. हो, एकदम बरोबर ताई. <laughs> आता आपण रेग्युलर नसतो ना, त्याच्यामुळे मग व्ह्यू नाही येत. रेग्युलर असलं की व्ह्यू येतात मग. आता कालपासनं सुरू झालेलं आहे व्हिडिओ बनवणं. आम्हाला तुम्ही नेहमी आठवण येत राहते. हो का ताई? आम्ही एकमेकींना विचारतो, अरे शीतलताई कुठे गेल्या, दिसतच नाही. हो, बरोबर आहे. छायाताई आणि तुम्ही ना, काय झालं होतं ताई एवढे? काही नाही हो ताई, मला टायफॉइड वगैरे झाला होता, तर त्याच्यामुळे मग कसं मी बनवलेच नाही. माझ्या मग लिंकही तुटली माझी, मग बनवायची इच्छाच नव्हती होत मला. झाला का स्वयंपाक वगैरे? आता असं वाटलं नाही बनवलं पाहिजे व्हिडिओ. काय चॅनल मॉनिटाईज वगैरे झाला, एवढे आपण मेहनत घेतली त्याच्यामुळे मग आता बरे आहे का? हो, आता बरे आहे ना. तुमचे व्हिडिओ छान मस्त तुम्ही आता बनवत आहेत. शॉर्ट व्हिडिओ पण छान बनवत आहेत. चॅनल मोनो झाला का? हो, मागेच झाला चॅनल मोनो, मागेच झाला. मग त्या मागेच झाला चॅनल मोनो. बनवले नाही मग ते मधातच तब्येत बिघडली. पावसाळ्यामध्येच बिघडली होती माझी तब्येत. वातावरण बाहेरचं खूप खराब, त्याच्यामुळे माझा गळा वगैरे नाही का, बाहेर मी उभी नाही राहू शकत.
संगीता ताई, लाईक डन ओ my. <laughs> Sangeeta ताई, धन्यवाद. नमस्कार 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 ताई. नमस्कार ओ my. कुठे राहता हो संगीता ताई तुम्ही? पंढरपूर. हा, सांगितलं तर पंढरपूर बरोबर आहे की नाही? जेवण झालं का नाही? जेवण नाही झालं ताई, जेवण नाही झालं. माझ्या मुलीला खूप आनंद झाला. हो का ताई? धन्यवाद ताई, धन्यवाद. तुम्ही आठवण काढत होते त्याच्यामुळे धन्यवाद. व्हिडिओ बघता की नाही ताई? आता व्हिडिओ माझे सुरू केलेले आहे मी कालपासून, लाईव्ह चालू झाली म्हणून. हो हो हो. किती वर्षाची आहे तुमची मुलगी? नववीला आहे. हो का?
काय बनवलं? स्वयंपाक झाला का तुमचं? जेवण वगैरे झाला का संगीता ताई? माझं व्हायचं आहे बा, मी आता करेन. आणि मुलं तिकडे गेले फिरायला. दसऱ्या आहे ना तिकडे, ड्रॅगन पॅलेसकडे, तिकडे फिरायला गेले आहेत मुलं. हो. माझं पण होते म्हणा लवकर, मी पण करून घेते. आठ साडेआठ पर्यंत आमचंही जेवण होऊन जाते. आता लवकर करतो आम्ही जेवण. मुलं तिकडे गेले ना. पुरणाची पोळी जिंदाबाद. हो, पुरणाची पोळी बनवली. भाजी वगैरे पण बनवली असेल ना काही? आमटी बनवली असेल, ते कटाची म्हणतात ते. पुरणपोळी बनवली का कटाची आमटी? हम्म. <laughs> हम हम. हम्म. आवडते का आमच्या इकडची भाषा? आवडते का तुम्हाला? आमच्या इकडची भाषा आवडते का? आम्ही जसं बोलतो तसं आवडते का म्हटलं तुम्हाला?
हाव ना, आवडते. <laughs> हो का? आम्ही असे बोलतो बा इकडे. आमच्या इकडे असंच बोलतात. भूक लागली. हो ना बाई, बाई खरंच. पाठवून द्या दोन तीन पुरणपोळ्या इकडे. दोन तीन पुरणपोळ्या पाठवून द्या म्हटलं. मागे मी पुरणपोळ्या बनवल्या पोळ्याच्या वेळेस, कोणीच नाही खाल्ल्या. मी रोज एक एक पुरण फ्रीजमध्ये ठेवून रोज आपल्यासाठी एक एक पुरणपोळी रोज खाल्ली मी हप्ताभर. जेवण करा ओ. हो हो, जेवते ना, जेवते ना. हो, जेवते ना. जेवायचंच आहे आता. पुरणपोळ्या पाठवा. अ, तब्येतीची काळजी घ्या. हो हो हो, तब्येतीची काळजी घेते ना. आता ठीक आहे. फक्त जे बाहेरचं वातावरण आहे ते मला सूट नाही होत. बाहेरचं जे वातावरण आहे आणि पावसाळ्यामध्ये ते मला सूट नाही होत. मास्क बांधावं लागते. खोकला, सर्दी ते पटकन घशामध्ये हे होते. Okay okay, bye.
जेवण करते, या जेवण करायला. हो, करा करा, मी पण करते आता जेवण. परत स्टार्ट करते मी आता.